कोपरगाव शहरासह तालुक्यातील दिवसभरातील ठळक घडामोडी. पराग संधान यांनी स्वीकारला कोपरगाव नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाचा पदभार. खिर्डी गणेश येथील शेतकरी बाळानाथ पुंजाबा रोहम हे आपल्या शेतामध्ये रोटरी करत असताना त्यामध्ये अडकून त्यांचा दुर्दैवी मृत्यू, परिसरात हळहळ व्यक्त. कोळपेवाडी उद्योग समूहाच्या वतीने पत्रकार दिनाच्या निमित्ताने पत्रकारांचा सन्मान. प्रसंगी बोलताना आमदार आशुतोष काळे म्हणाले की नवीन आवाहने आणि बदलती पत्रकारिता स्वीकारून पत्रकारांच्या निर्धास्त पत्रकारितेचा मला अभिमान. पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांशी संवाद साधताना ज्येष्ठ पत्रकार व राजकीय विश्लेषक डॉक्टर विजय चोरमारे म्हणाले की सत्य आणि अचूक बातमी लोकांपर्यंत पोहोचवणे ही पत्रकारांची जबाबदारी आहे. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा नगराध्यक्ष व नगरसेवक या दोन्ही पदावर काम करण्यासाठी पात्र राहणार असून आपण मुख्यमंत्र्यांकडून तसा अध्यादेश काढून घेतला आहे. त्याला कास्टिंग मतदानाचा अधिकार राहणार असल्याची घोषणा विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी आज कोपरगाव येथे नगराध्यक्ष व नगरसेवकांच्या पदग्रहण समारंभ प्रसंगी केले. साडेतीन वर्षात उर्वरित विकास कामे पूर्ण करून संपूर्ण मतदारसंघाचा पूर्ण कायापालट करणार, आमदार आशुतोष काळे यांनी विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळ्याप्रसंगी केले. महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी व त्यांच्या कौशल्याला व उत्पादनाला हक्काची बाजारपेठ मिळवून देणारा गोदाकाठ महोत्सव शुक्रवारपासून प्रियदर्शनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ पुष्पाताई काळे व जिल्हा सहकारी बँकेच्या संचालिका चैतालीताई काळे यांच्या मार्गदर्शनाखाली साईबाबा तपोभूमी येथे सुरू होणार. कोपरगाव ब्राह्मण सभेच्या वतीने ची दिनदर्शिका प्रकाशन सोहळा व नवनिर्वाचित नगराध्यक्ष व नगरसेवकांचा सत्कार परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले यांच्या उपस्थितीत नुकताच संपन्न झाला.